मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, यशवंतराव चव्हाण यांचे स्मृतीस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय पहा, A Umraj, B Karad, C Patan, D Pali. उत्तर आहे बी कराड. पुढचा प्रश्न, झाडाचे वय कशावरून ठरवितात? पर्याय पहा, ए झाडाच्या खोडाच्या आकारावरून, बी झाडाच्या बुंध्याच्या आतील वर्तुळावरून, सी झाडाच्या उंचीवरून, डी यापैकी काही नाही. उत्तर आहे बी झाडाच्या बुंध्याच्या आतील वर्तुळावरून. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता रोग पाण्याद्वारे पसरत नाही? ए कावीळ, बी पटकी, सी नारू, डी हिवताप. उत्तर आहे डी हिवताप, तो मच्छरामुळे होतो. पुढचा प्रश्न, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय कोठे आहे? A Niphad, B Yeola, C Ralegan Siddhi, D Ashti. उत्तर आहे बी येवला या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? पर्याय पहा, ए राज्यसभा, बी लोकसभा, सी सर्वोच्च न्यायालय आणि डी राष्ट्रपती. उत्तर आहे सी सर्वोच्च न्यायालय, कारण ते स्वतंत्र आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, तामिळनाडू या राज्याचे लोकनृत्य कोणते आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना पोलीस भरतीसाठी असे प्रश्न नक्की त्यांना शेअर करा. तसेच नवनवीन स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त ठरतील. शैक्षणिक व्हिडिओसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतील, विविध शैक्षणिक निबंध पाहायला मिळतील. नक्की पहा. धन्यवाद.